जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. पाचोरा येथील बहुचर्चित असलेला रेल्वे थांब्याचा प्रश्न आज जळगाव लोकसभेचे खासदार ए.टी. पाटील यांच्या अथक प्रयत्नाने पाचोरा स्टेशनला 12715 व 12716 सचखंड एक्सप्रेसचा थांबा दिनांक 21 जानेवारी 2019पासून देण्यात आला. त्याचबरोबर चाळीसगाव रेल्वे स्टेशनला 11093 व 94 महानगरी एक्सप्रेसचा थांबा हा दिनांक 22 जानेवारी 2019पासून मिळणार आहे. यासाठी आज खासदार ए.टी. पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते रेल्वे स्टेशनपर्यंत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्या ठिकाणी सचखंड एक्सप्रेसला थांबवून नानासाहेब ए.टी. पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखविण्यात आला. दरम्यान जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, युवा नेते अमोलभाऊ शिंदे, भाऊसाहेब DM Patil, Nandu Bapu Somvanshi, Sanjeev Patil, Pandit Tatya Shinde, Satish Bapu Shinde. त्याचबरोबर सचखंड एक्सप्रेसच्या थांब्यासाठी पाचोरा स्टेशनला समस्त नागरिक, राजकीय पक्ष, संघटना, संस्था, परिवार, ट्रेन लाईव्ह संघटनेचे पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सप्ताह म्हणजे आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघ आणि जिल्हावासियांकरता एक सुवर्ण सप्ताह आहे. परवाच्या दिवशी आपण राजधानी एक्सप्रेस सुरू केली आणि त्या राजधानी एक्सप्रेसला जळगाव येथे त्या गाडीचं आपण स्वागत केलं. आपल्या उत्तर महाराष्ट्राकरता आणि जळगाव जिल्ह्याकरता खूप उत्तम अशी राजधानी एक्सप्रेस सुरू झाली आणि त्याला जळगाव येथे थांबा मिळाला. आज रोजी बऱ्याच वर्षापासून आपल्या पाचोरा तालुकावासियांची, शहरवासियांची, सर्व समाज धर्माच्या सर्व लोकांकरता सचखंड एक्सप्रेस ही आवश्यक अशी गाडी होती आणि या गाडीच्या थांब्याकरता बऱ्याच वर्षापासून आपण प्रतीक्षेत होतो. या गाडीला आज रोजी आपण थांबा मंजूर केला आणि त्या गाडीचं स्वागतही केलेलं आहे. पाचोरावासियांकरता, मराठवाड्यात जाण्याकरता, या सिंधी बांधवांना असेल, आमच्या हुजूर साहेबला जाण्याकरता नांदेडपर्यंत गाडी ही हुजूर साहेबला जाण्याकरता, नांदेड येथे जाण्याकरता सुद्धा या गाडीचा सर्वांना फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे सिंधी बांधवांना व्यास येथे दरवर्षी धार्मिक कार्यक्रमाकरता जाण्याकरता आपण नेहमीच या गाडीला थांबा न होता तरीसुद्धा ती गाडी थांबवत होतो, परंतु आता हा थांबा कायमस्वरूपी सचखंड एक्सप्रेस पाचोऱ्याकरता आपल्याला मंजूर झालेली आहे. या माध्यमातून पाचोरा स्टेशनावरचे बरेचसे कामांना आपण मार्गी लावलेले आहेत. पाचोरा स्टेशनचं शेड असेल, पाचोरा स्टेशनावरती लिफ्टची सुविधा असेल, पाचोरा स्टेशनावरती पिण्याच्या पाण्याची बैठक व्यवस्था, या संदर्भातल्या सर्व बाबी मंजूर झालेल्या आहेत. लवकरात लवकर पाचोरा स्टेशन हे अद्ययावत असं मॉडेल स्टेशन तयार होईल अशा स्वरूपाची मागणी आपली रेल्वे बोर्डाकडे नेहमीच असते आणि लवकरात लवकर ते कामं पूर्ण देखील होतील. त्याच संदर्भात या जिल्हावासियांकरता आपण आता आपल्या मतदारसंघामध्ये राजधानी एक्सप्रेस, सचखंड एक्सप्रेस, उद्याच्या दिवशी महानगरी एक्सप्रेस आपण चाळीसगाव येथे थांबवणार आहोत. महानगरी एक्सप्रेसला आपण पाचोरा येथे थांबा घेतला होता, आता सचखंडला आपण थांबा घेतलेला आहे. याचप्रमाणे आपल्याला गेल्या पंचवार्षिकमध्ये हुतात्मा एक्सप्रेस सुरू झाली होती.
त्या हुतात्मा एक्सप्रेसला सिटिंग कार चेअर असल्यामुळे स्लीपर कोच नव्हते, परंतु आता त्या सिटिंग कारला पण सुद्धा आपण 2 स्लीपर कोच मंजूर केलेले आहेत आणि परवाच्या दिवसापासून स्लीपर कोच ते सुरू झालेले आहेत. त्याचंसुद्धा उद्घाटन आपल्याला करायचं होतं, पण सुरुवातीला आपण सचखंड करू, नंतर ते करू. त्यामुळे केलं असतं तर लोकांची मागणी झाली असती, आम्हाला सचखंड आधी द्या, म्हणून आपण आधी सचखंडचं आपलं इथं स्वागत केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याकरता एक चांगली पर्वणी रेल्वेच्या माध्यमातून आपल्याला आनंदाची बातमी आपल्यापुढे आज मी मांडतो. आमची जी मागणी बऱ्याच वर्षापासूनची आहे, भुसावळ पुणे आणि भुसावळ मुंबई या गाड्यांना सुद्धा रेल्वे मंत्र्यांनी आपल्याला सिग्नल दिलेला आहे. लवकरच या गाड्या आपल्याला भुसावळ मार्गे भुसावळवरनं आपल्याकडे पुण्याला जाण्याकरता आणि मुंबईला जाण्याकरता या दोन्ही गाड्या सुरू होणार आहेत. त्यामुळे आपल्या पाचोरा स्टेशनवरनं जाण्याकरता आता भरपूर गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. प्रवाशांची खूप चांगल्या पद्धतीची सोय या माध्यमातून झालेली आहे. निश्चितपणे पाचोरा स्टेशनावरती सुद्धा कोणाच्या प्रवाशांची गैरसोय होणार नाही. ट्रेन लाईव्ह संघटनेने आणि सर्व सिंधी बांधवांनी, त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनी बऱ्याच दिवसापासून ती याची मागणी होती आणि ट्रेन लाईव्ह संघटना या संदर्भातली मागणी घेऊन दिल्लीपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलेले होते. आज त्यामुळे सर्व संघटनेचे सर्व जाती धर्मातल्या लोकांना सचखंड एक्सप्रेसचा सर्वांना मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. त्यामुळे सर्व लोक आज हजारोच्या संख्येने या गाडीच्या जल्लोषाकरता, स्वागताकरता सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते. यामुळे पाचोरा शहराच्या व्यापारी असतील, आमचे विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, धार्मिक कामामध्ये जाण्याकरता ही गाडीचा येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा सर्वांना फायदा होणार आहे.
या ठिकाणी जवळजवळ आम्ही एक वर्षापासून माननीय खासदार साहेबांसोबत जुळून होतो. कुठलाही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, आम्ही डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करत होतो. त्याचमुळे या ठिकाणी ज्या काही ट्रेन्स उपलब्ध झाल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वप्रथम जाहीर आभार करतो. या ठिकाणी जाहीर आभार मानतो. वेळोवेळी आम्ही नानासाहेबांना डिमांड केली आणि नानासाहेबांनी आम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंतची भेट करून दिली आणि आज मागच्या वर्षी आपल्याला याच वेळेला महानगरी उपलब्ध झाली होती. तशीच काही प्रवाशांची डिमांड होती की सचखंड एक्सप्रेस उपलब्ध व्हावा, तर त्या पद्धतीने सर्व प्रवासी व्यापारी वर्गांसाठी काही समाज बांधव असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण सचखंड एक्सप्रेस या ठिकाणी मिळवून घेतलेला आहे. नानासाहेबांनी या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत त्यांच्या पद्धतीने वरती रेल्वे बोर्ड असेल, GM असतील, DRM असतील यांची वेळोवेळी भेट घेऊन या ठिकाणी आजच्या डेटला सचखंड उपलब्ध करून दिला. आणि या ठिकाणी आपण सर्व ट्रेन लाईफ प्रवासी संघटना असतील, काही व्यापारी संघटना असतील, काही प्रवासी संघटना असतील उपलब्ध या ठिकाणी आपण आलात आणि या थांबा असलेल्या ट्रेनचे आपण साक्षीदार झालात, त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचे मी आभार मानतो.
सर्वप्रथम मी नानासाहेबांचा आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आम्हाला ब्याससाठी जायसाठी दुसरी कोई सरळ एकदम चांगली गाडी नव्हती. ही सचखंड गाडी एवढी चांगली होती की टायमाने निघते आणि टायमाने पोहोचते आणि त्याच्यात सुविधा चांगली भेटते. त्या हिशोबाने नानासाहेबांनी आमची ही मागणी पूर्ण केली. आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.